आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटातील युवासेनेतील महानगर प्रमुख यश इंद्रराज सटपाडे व गजुकुडी यांच्यासह जवळपास तीनशे कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पालकमंत्री गुलाबराव पाटील व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख विष्णू बंगाळे महानगराध्यक्ष संतोष पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या संघटनेला या प्रवेशाने बडकटी मिळाली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पाहता हा प्रवेश महत्वाचा मानला जात असून आगामी काळात पक्ष संघटन अधिकाधिक मजबूत करू असे आश्वासन यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी दिले आहे या संदर्भात पालकमंत्री गुलाबराव पाटील व युवासेनेचे महानगर प्रमुख यश इंद्रराज सपकाळे ते जाणून घेऊयात आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता लेवा भवन येथे हा प्रवेश सोहळा पार पडला शिवसेनेत प्रवेश केलेला आहे निश्चितपणाने शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या बऱ्याच कार्यकर्त्यांनी म्हणजे पुरुष महिला युवक सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि मला तरी असं वाटतं की जळगाव शहरामध्ये शिवसेनेमध्ये येण्याचा जो इन्कमिंगचा प्रवाह आहे तो, प्रवा तो मोठ्या प्रमाणामध्ये याचं मूळ कारण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आणि मागच्या काळामध्ये लोकांची जी अपेक्षा आहे मागच्या काळामध्ये काही प्रमाणा का असताना डी पी डी सीच्या मार्फत काही पैसा आम्ही देण्याचा प्रयत्न केला वरतून महायुतीच्या सरकारच्या मार्फत काही पैसा आला त्यामुळे काही प्रमाणामध्ये या शहरामध्ये कामं दिसत आहेत पुढे जर कामं करायची असतील पुढे जर शहराचा विकास करायचा असेल तर शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला पाहिजे या आशेने जे लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना हीच अपेक्षा आहे की वर्डामधलं विकास शहराचा विकास आणि शहरामध्ये करण्यात येणारी कामं याच्याकडे शिंदे सेनेने लक्ष द्यावं हीच त्यांची अपेक्षा आहे कार्यकर्त्यांनी तयारीला लागा एक प्रकारे सांगितलेलं आहे नाही आमचं प्राधान्य हे महायुतीला आहे पण सन्मानजरवक या ठिकाणी तोडगा निघाला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचा पहिला फॉर्म्युला तिघ पक्षांच्या नेत्यांनी ने दिलेला आहे आम्ही त्या चौकटीतच राहून राजकारण करणार आहोत पण शेवटी सन्मानपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात अशी अपेक्षा प्रत्येक पक्षाची आहे सन्मानपूर्वक जागा कारण की जागा मिळणे आणि त्या आपल्याला पसर नसणे हे आम्ही वरच्या नेत्यांना सांगू शकतो पण अजून त्या चर्चेला सुरुवात नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं उचित नाही ना। माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब तसेच विष्णुभाऊ बंगाडे महानगरप्रमुख संतोष भाऊ पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज आम्ही दोनशे ते तीनशे कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही उबाटामध्ये कार्यरत होतो पण काही कारणास्तव काही अडचणींमुळे आम्ही इकडे शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला आगामी काळात काय वाटचाल आहे तुमची शिवसेना शिंदे सेनेसाठी शिंदे सेनेकडून से आदरणीय गुलाब भाऊ जे आव्हान करतील जी जबाबदारी देतील ती जबाबदारी आम्ही स्वीकारू पक्षाचं संघटन मजबूत करणार का पक्षाचं संघटन येणाऱ्या काही चार ते पाच महिन्यात तुम्हाला युवासेनेचं शिंदे सेनेतल्या युवासेनेचं संघटन दिसूनच येईल त्याबद्दल सांगण्याचं सा, काम नाही आपण पत्रकारांच्या माध्यमातून आपण सगळे राहत म्हणजे आपण सोबत राहिलच तेव्हा आपण बघून घ्याल बाकी जे तिकडचे का माझ्या थ्रू झालेले जे उभाठामधले जे, जे प्रवेश होते युवासेनेमध्ये झालेले आमच्या थ्रू झालेले जे पद होते ते पदाधिकारीसुद्धा आमच्या संपर्कात आहे ते लवकरात लवकर इकडे प्रवेश करतील मोठ्या गट उघाटातून गटचं आम्ही ते सांगू नाही शकत आम्ही युवा सेनेचं सांगतो युवा सेनेचे उर्वरित पदाधिकारी जे आहे ते माझ्या संपर्कात आहे त्यांचं माझं बोलणं सुरू आहे लवकरच थोड्या दिवसात ते पण इकडे प्रवेश करतील